नमस्ते मित्रांनो, ज्यावेळेस उंचावर आपल्याला काही मटेरियल वर शिफ्ट करायचं असतं त्यावेळेस मॅन्युअली माणसांनी वर घेणं शक्य नसतं, कारण उंचीची मर्यादा, ताकदीची मर्यादा, तर त्यावेळेस टेक्निकल गोष्टीचा उपयोग करावा लागतो. त्यासाठी अशा ही एक क्रेन आहे, इलेक्ट्रिक क्रेन आहे, ती लूज सुट्टी सोडवून नेता आणता येते. ते आपण आणल्यानंतर वर लेबर माणसांच्या माध्यमातून वर घ्यायची आणि तिथं वर इन्स्टॉल करायची. तर इन्स्टॉल करायचं काम चालू आहे, पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवतो.
ही मोटरची बाजू इकडे कर म्हणतोय. काही बरोबर म्हणताय.
ज्यावेळेस 150 किलोचा बोजावर उचलायचा असेल तर त्याच्यावर 200-250 किलोचा बोजा पाहिजे, त्यावेळेस मशीनला ताकद राहते. त्यासाठी आपण ही सिमेंटच्या गोण्यांमध्ये क्रेसेंट किंवा वाळू भरून वर उचलायचं काम चालू आहे. आणि अशा प्रकारे या टुबा वर चाललेल्या आहेत, वर पोहोचलेल्या आहेत. त्याच्यानंतर आम्ही सोलर सिस्टमचा टँक वर घेऊन चाललेलो आहोत आणि तोही वर पोहोचलेला आहे. त्याच्यानंतर आमच्या या संघ सहकाऱ्यांची धावपळ चालू झालेली की ते जे स्टँड आहे ते इन्स्टॉल करायचे आहे. प्रत्येक नट प्रत्येक ठिकाणी लागला पाहिजे आणि तो प्रत्येक ठिकाणचा लूज राहिला पाहिजे. पिनूची पळापळ चालली की हे नट बसवत बसवत खूप आनंद मिळत आहे. अविनाशची या कलेच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर परफेक्ट काम, भलं वेळ लागला तरी चालेल. पिनूची त्यात घाई की सोलरची टँक मोकळा करू आणि पाण्याची तहान लागलेली आहे, ऊन जास्त असल्यामुळं पाणी पित आहेत. आणि हे करत असताना पिनूने हळूच तंबाखूचा झटका माराय, परंतु आमचा तंबाखूला विरोध, त्यामुळे पिनू पळाला. आणि त्याच्यानंतर नवनाथराव काळे आणि आमचे अविनाश शिंदे तो टँक हाताने घेऊन चाललेले आहेत. तो आता स्टँडवरती शिफ्ट करायचा आहे आणि त्या ठिकाणी आपण तो फिक्स करणार आहे. परंतु अविनाश आणि नवनाथ हे दोघं वर उचलू शकत नाहीत, त्यासाठी आमचा पिनू मदतीला गेला आहे. ताकद खूप आहे, वजन खूप आहे, परंतु त्यांची धावपळ वळती आणि शेवटच्या टप्प्यात आलेला आहे टँक आणि अखेर शेवटी तो टँक वर बसलेला आहे. आता त्याला आपण नट लावून घेणार आहे. त्याही नवनाथला चेष्टा सुटली आणि नवनाथला पिनूला रट्टा, पिनूचा रट्टा आवीला आणि आवीने ताणलेलं आहे. आणि हा हसी मजा खेळ, याच्यात वेळ कसा जातो हे लक्षातही येत नाही. महत्त्वाचं टँक बसला पाहिजे. आता थोडीशी जबाबदारी आमच्याकडे आलेली आहे. आम्हीही ती टाकी घेऊन चाललेलो आहे. जोडीला आहे आमच्या पिनू शेठ, पिनू आणि आम्ही तो टँक घेऊन वर चाललो आहे. एका बाजूला वजन जास्त झालेलं आहे, आमची जरा पळापळ होते, टँक घसरतोय, परंतु वर ठेवण्यात आम्ही यशस्वी झालो आहे. जागा सेट करून घ्यायची, त्याच्यानंतर त्याची नटं बसवली जातात.
अविनाश शिंदे आमचं फोटोग्राफी खूप छान करतोय. कधी कधी पिनोला सांगावं लागतं, समजावं लागतं, कधी शब्बासकीची थापही टाकायला लागती, त्यामुळं पिनोला चेरप मिळतो आमच्या. अशा प्रकारे या तिसरी सोलर सिस्टीमची टँक आपण वर ठेवलेली. आता नट आवळून घेतल्यानंतर पिनोला तहान लागलेली आहे. पिनोला असं वाटतं की मी नसताना कुठेतरी तंबाखू खावी, परंतु आम्ही काही खाऊन देणार नाही. आणि पिनू खाली चाललेला आहे. सर ते शेवटी सगळ्या टुबा बसवत बसवत आपण शेवटच्या सोलरपाशी आलो आहे. आनंद आहे की कुठलीही तूटफूट न होता सोलर सिस्टीम फायनल स्वरूप आलेलं आहे. आणि शेवटची टूब बसवण्यात अविनाश शिंदे, नवनाथ काळे, पिनू शेट यशस्वी झाल्यात आणि तो आनंद वेगळाच. अशा स्वरूपात सोलर सिस्टीम इन्स्टॉल झालेला.